रोज मीच का जेवण बनवू? हे कुठलं कायदा आहे?
अख्ख्या दुनियेचा कायदा आहे, कैद्याला जेवण सरकारच देते आहे. का रोज संध्याकाळी तर खिचडीच करतेस की, का लय मोठी गोष्ट कर.
2 दिवस राहिले असते, कोंबडा बिमडा कापला असता हा?
15 दिवस रोग झालता का तुया कोंबड्याला? हा? काय रे पप्या?
अगं आत्ते, ते आमच्या भाऊ.
मॅडम, तुम्ही काम काय करता?
मी का?
हिला जे करणूक म्हणलं तेच काम करते हे ना.
अहो, आज तुम्ही लय छान दिसायलाय.
आज पण माझा पगार झाला नाही का?
जावा, स्वयंपाक करून ठेवलाय, गिळा जावा. ज्या पोरी खऱ्या प्रेमाच्या शोधात असतात, काय माहित त्यांना माझा भाऊ का दिसत नाही? नवऱ्याला पण पंख असतात, पण ते बायको माहेरी गेल्यानंतरच फडफडतात. अहो, मी साडीत कशी दिसते?
अगं, तू गुलाबी साडीत एक नंबर दिसतेस.
मी ड्रेस घातले.
जा की मग साडी घाल जा. तुला कोण का घाल नको म्हणले का साडी? इथं माझ्या नरड्यावर येऊन मला विचारले, ड्रेस घातल्यावर कोण साडी घातले म्हणते का? खोटारडी कुठली, जा घरला.
काय ग?
अंडी कशी दिली?
4 रुपयाला एक.
एवढी महाग?
मग ठीक आहे, एकदम स्वस्त, 16 रुपयाला चार घे चल. बरं, तुझ्यासाठी 20 रुपयाला पाच होतो बस. आता काय बोलायचं नाही तू.
हा भाव परवडला मला.
हो ना? हा, हे घे, चल. अंडी पिशवी पिशवी आणलीस का?
भाऊ.
हा, बोल.
Red tomato.
काय?
लाल टोमॅटो.
देतो, माझ्याकडे टोमॅटो लालच असतो, जास्त लाळात येऊ नको. हा, थांब, देतो, सगळं द्या ना.
हे गुगल, नेलपेंट खराब न होता भांडे कसं धुवायचं?
भांडी नवऱ्याकडून घासून घे.
तसं बघायला गेलं ना तर नवरा बायकोंचं जास्त एकमेकांबरोबर पटत नाही, पण जेव्हा नवरा बायकोंचं एकमेकांबरोबर पटतं ना, तेव्हा अख्ख्या खानदानांचं परत त्या नवरा बायकोबरोबर पटत नाही. तुमचं काय, नवऱ्यावर पण पटत नाही आणि खानदानावर पण पटत नाही.
लहानपणी वडिलांचं ऐकायचं, लग्न झाल्यावर नवऱ्याचं ऐकायचं, मुलं झाली की मग मुलांचं ऐकायचं, मुलांची लग्न झाली की सुनेचं ऐकायचं. या सगळ्यात आम्ही लफडी करायची.
तुम्ही काय करता?
अंघोळ.
तुम्हाला काय येतं?
घाम.
कलेची आवड?
खूप खूप आवडते कलेची मला, म्हणजे कलेची फ्राय कले.
आता फक्त एक आरती राहिली बायकोची. जय देव जय देव जय माझी बायको हो जय माझी बायको, तू सांगेल ते मी मनापासून ऐकतो. 75ला माणूस ठणठणीत हो, नाही तर पहा ना 22 आणि 23. एकही 35 वर्षाचा माणूस जमिनीला हात न लावता उठत नाही.
सारं काम मी करते.
मग काय झालं?
मी काय तुमचं उक्त घेतलं का?
अगं झालं काय मला तोंडाना तरी सांग ना.
अव ती तुमची मोठी सून.
हा ती टरमलोदी.
हा माझी जाऊ.
हा.
नुसती पलंगावरती महाराणी बसून.
आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
तू रात्री झोपेत मला शिवाय देऊ लागलीस का?
हा तुझा भास होता.
भास म्हणजे?
की मी झोपेत होती.
बायको ही कूलरसारखी असते, आवाज जास्त आणि गारवा कमी. आणि नवरा हा एसी सारखा असतंय, बाहेर किती पण आवाज करू पण घरात आलं की थंडगार असतंय.
पुरुषांना सासरवाडीत लई मान देतात, कारण त्यांना माहित असतंय त्यांची मुलगी तिकडे बदला घेत असते.
औरंगजेबाला किती बायका होत्या?
कोणला?
कोणला नाही रे, औरंगजेबाला किती बायका होत्या?
औरंगजेबाला थांबा ना, तू काय शेजार राहतो का माझ्या?
पटकन सांग.
कडी वाजवली किती बायका तुला असं आहे का ते?
काय काम असतं का तुझं सारखं सारखं ऑनलाईन? जेव्हा बघा तेव्हा ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन. खाती पिती का नाही, स्वयंपाक बियपाक करते का नाही, धुणं भांडी धुती का नाही? जेव्हा बघा तेव्हा ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन. तुझं काय, माझं पण तेच गती.
ना.
लग्नाआधी तुम्ही शेवया चिकण्यागत दिसायचे.
असंच असतं गंगे, लग्नाआधी प्रत्येक माणूस चिकनाच असतो. लग्नानंतर त्याची उतरण सुरू होते. तो काळवाणतो, करापतो, चकना होतो, त्याच्या स्वप्नांचा चकना चूर होतो. चला घरात.
जावई भांडे घासतो म्हणून तो देव माणूस, आणि आपला मुलगा सुनबाईला मदत करतो म्हणून तो बायकोचा बैल.
आता कशी जिरली? आता बरंच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही भाऊ, तो तिकडं देवाला सोडा, मला नको. मग परत बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे.
तो म्हणला टच नको न धक्का नको, तू यंदा नकोस.
हाताची घडी काढा ना ते.
हाताची घडी काढा.
नको नको.
तुम्ही सारख्या हाताची घडी घालूनच असता, ते बरं नाही दिसत.
नाही, नको, लपड होईल, नको.
नाही, काढा तर हाताची घडी.
काढू?
काढा काढा, मी सांगतो काढा.
ठीक आहे.
हे गुगल, नेलपेंट खराब न होता भांडे कसं धुवायचं?
भांडी नवऱ्याकडून घासून घे.